आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
दोन भावातील भांडण सोडवायला गेलेल्या शेजाऱ्याचा खून, तीन तासात खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी गजाआड. इस्लामपूर पोलिसांची कामगिरी. सचिन सुभाष लोंढे वय सदतीस, राहणार अण्णाभाऊ साठेनगर पेठ, तालुका वाळवा असे मृताचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी: मंगळवार दिनांक एकतीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान दोन सख्या भावांमध्ये किरकोळ कारणावरून भांडण सुरू होते. ते भांडण सोडवण्यासाठी शेजारी सचिन लोंढे हा गेला होता. मात्र त्याला चाकूने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना पेठ तालुका वाळवा येथे घडली असून राजेंद्र सुभाष लोंढे राहणार साठेनगर पेठ तालुका वाळवा यांनी इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत संग्राम कमलाकर शिंदे राहणार खंडोबा मंदिरापाठीमागे साठेनगर पेठ तालुका वाळवा जिल्हा सांगली याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी वरीलप्रमाणे खुनातील आरोपीस ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय हरुगडे इस्लामपूर पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिडवाग तसेच डीबी पथक इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये आज बुधवार दिनांक एक रोजी दुपारी तीन वाजता पेट्रोलिंग करीत असताना खुनातील आरोपी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार बेंगलोर पुणे रोडवरून पुणेच्या दिशेने जात असल्याबाबत गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. तात्काळ त्यास इस्लामपूर कासेगाव पोलीस ठाणे हद्दीवरून आरोपीस ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव संग्राम कमलाकर शिंदे राहणार साठेनगर पेठ असे सांगितल्याने त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली. त्याने वरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण दिडवाग हे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली संजय हरुगडे पोलीस निरीक्षक इस्लामपूर, किरण दिगवाड सहाय्यक पोलीस निरीक्षक Islampur, police constable Amol Sawant, police constable Shashikant Shinde, police constable Vishal Pange, police constable Deepak Ghaste, cyber police ठाणेकडील police constable captain Gundwade, police constable Vivek Salunke यांनी सहभाग घेतला.